नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं
आजची ठळक बातमी. सुरगाणा तालुक्यात पावसाअभावी खरिपाच्या पेरण्या खोळंबल्या, भात शेती धोक्यात, भात उत्पादक शेतकरी चिंतातूर. सुरगाणा तालुक्यात गेल्या 15 ते 20 दिवसापासून पाऊस न पडल्याने शेतकरी चिंतातूर झाले असून शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी आहेत. सुरगाणा तालुक्यात भात लावणी करण्यासाठी भात कचरात आवनात मशागत करण्यासाठी मालगव्हाण येथील मनोहर चव्हाण यांनी आपली खंत व्यक्त करताना सांगितलं की, काय रे दाजी, पेरलास काय नाही तर पाणीच नाही तर पेरणार कसं काय, अशा प्रकारचे उद्गार या ठिकाणी आदिवासी शेतकरी करताना दिसून येत आहेत. सुरगाणा तालुक्यात एकेकाळी 7 जूनला मोसमी पावसाची हजेरी लागत असे. पाऊस आज उद्या येणार या आशेवरती शेतकरी धूळव्यापी पेरणी करत असत. मात्र यंदा पाऊस न आल्यामुळे शेतकरी 15 ते 20 दिवसापासून चिंतातूर झाले असून अद्याप पावसाने हजेरी न लावल्याने पेरण्या खोळंबल्या आहेत. शेतकरी
आमची बिया हे आता पेरणी उशिरा झाल्यामुळे आम्हाला लागवड करायची कधी हेच आम्हाला मोठा हे झालेलं आहे. तर उत्पादन करणारे शेतकरी आम्ही आहो, पण ते चालू वर्षी बियाण महाग होऊन गेला. आम्हाला बियाण पेरणे बी उशिरा होऊन गेली, तरी आता पोत उगवली नाही, लावणी कधी करायची हा मोठा प्रश्न पडला आम्हाला. मनोहर गंगाराम चव्हाण, मालगाव, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. आम शेतकरी भात पिकवणारे आम्ही आहो, पण ती चालू वर्षी पाऊस नसल्यामुळे आता पेरणी झाली तर ते लावायचं कधी ह्या आम्हाला प्रश्न पडला आहे. बियाण फार महाग झालेला आहे. मनोहर गंगाराम चव्हाण, मालगाव, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. आम शेतकरी भात पिकवणारे आम्ही आहो, पण ती चालू वर्षी पाऊस नसल्यामुळे आता पेरणी झाली तर ते लावायचं कधी ह्या आम्हाला प्रश्न पडला आहे. बियाण फार महाग झालेला आहे.
सुरगाणा प्रतिनिधी रतन चौधरी, Divya Bharat BSM news.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.